नमस्कार, मी नाना हिरे, Awaaz N News मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. साकोरा गावातील पुलावर ग्रामपंचायतीने केले साफसफाईला सुरुवात. नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास कांदे यांच्या आदेशाने साकोरा ग्रामपंचायतीचे सरपंच अतुल बोरसे पाटील यांनी पुढाकार घेऊन अमरधाम चांदोरा रोड येथील पुलावर पाण्याने वाहून आलेले रानटी झाडे, कचरा, काटे, घट्ट झालेली माती, विविध प्रकारचा कचरा याची साफसफाई व पाण्याच्या प्रवाहाचे मोठ्या गटारात जाणारे मार्ग मोकळे करून देण्यात आले. पुराच्या या प्रवाहाने पुलावर पडलेल्या खड्ड्यात मुरुम टाकून साकोरा चांदोरा रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला असल्याचे पाहायला मिळत आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.